हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि आज तन्मयची आणि आरोहीची शाळा आहे. तर पाऊस एवढा चालू आहे बाहेर, सकाळपासून पाऊस चालू आहे, रात्रभर पण पाऊस पडत होता आणि सकाळपासून पण चालू आहे. आता स्कूलमध्ये जायचंय, बॅग वगैरे भरली, टिफिन टाकलंय, सगळं झालंय. पाऊस चालू आहे, आता दोघांना एका छत्रीमध्ये घेऊन जायचंय.
चेन पण
तर नसताना काय गरज आहे का?
हे ठेव. तूच करायला म्हणली. राहू दे,
राहू दे, ठेव जा.
ठेवू का?
हा ठेव. अरे ठेव बॅग मध्ये, तुला पाहिजे तर.
काय रे? तेलगु नाही ना? नाही.
आरोही पण इकडे तयार झाली आहे मॅडम.
पीटी म्हणजे तेलगु नाही. मी माहिती आहे, आज ना उद्या ना स्कूलमध्ये ना डान्स केला.
हो का?
आज माझा आज ना फर्स्ट आहे.
काल स्कूलमध्ये डान्स केलता, ते 10 वेळा सांगते मम्मी मी स्कूलमध्ये डान्स केलता, डान्स केलता, डान्स केलता.
ऐक ना, आज ना फर्स्ट डान्स आहे.
पुढे गेले माझे पिंपल, आंबे खाऊन खाऊन आले होते, गेले.
हट नाही. मम्मा टीचर बोललेली आज सुबह सेकंड डे को हम डान्स करते, म्हणजे आज सेकंड डे आहे ना, पुन्हा डान्स करणार.
मी पण येणार.
हा, पाऊस चालू आहे. छत्री मी खाली गेलती तर छत्री खोलून ठेवली इथंच. आता छत्रीतच घेऊन जायचं तुम्हाला पावसात भिजत भिजत.
दिला रेनकोट दिलं.
नाही काय गरज एवढा नाही. चला चला मग जाऊया सोडायला पावसात.
बाबा मम्मा काहीच नको ग, आपण इथंच जाऊ.
हे बघा पाऊस तसाच आहे, चालूच आहे, थोडं कमी झालंय पण. हा आलेच. सकाळी तन्मय आरोहीला सोडलं आणि त्याच्यानंतर मला खूप सगळे काम होते, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवू शकलं नाही, कारण पीठ संपलं होतं, पीठ आणलं, सामान संपलं होतं थोडंसं, तर ते आणायचं होतं. त्याच्यामुळे मला स्वयंपाकाला ह्याला त्याला सगळ्याच कामाला आज उशीर झाला होता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकले नाही. त्याच्यानंतर आत्ता मग तन्मय आणि आरोही 4 वाजून 20 मिनिटांनी शाळा सुटली होती त्यांच्यात, तर ते त्यांना येता येता 4:45 वाजले. मग घरी आल्याच्यानंतर ते ट्युशनला गेलेत आता 7 वाजता, तर येतील थोड्या वेळात, 9 वाजता ते ट्युशनवरून येतील. आणि आज पुन्हा तनिष्का ट्युशनला गेले ना, झालं असं की जायच्या टायमिंगला खूप मोठा पाऊस आला आणि तन्मय आरोहीची कसं बाजूला ट्युशन आहे, त्याच्यामुळे ते जाऊ शकतात, पण तनिष्काची ट्युशन बाजूच्या बिल्डिंगमध्ये, मग मला इकडून तिकडे जावं लागतं. मग परवा दिवशी असंच झालं, पावसामध्ये गेली आणि मग तिला आणता आणता मीच भिजले, त्याच्यामुळे आज मग म्हणलं एवढ्या मोठ्या पावसात नको जायला, म्हणून तिला घेऊन नाही गेले. तर आता एवढा आता पण सध्या पाऊस चालू आहे. सकाळी तन्मय आरोही जाताना पण पाऊस चालू होता, आता पण पाऊस चालू आहे. आणि आता ह्यांना बाहेर जायचं तर हे पण बाहेर गेलेले नाहीत, कारण पाऊस चालू आहे जोरात. ह्यांना म्हटलं राहू द्या आता पाऊस चालू आहे तर नका जाऊ. तर चहा ठेवलाय मी आता आणि चहा प्यायचा आहे. तर आज केस वगैरे धुतलेत मी, तर केस सिल्की झालेत बघू शकता. तुम्हाला तर म्हटलं होतं मी सिरम चालू केलंय मी, नंतर सांगेन तुम्हाला कोणतं काय ते. तर किचनमध्ये पण भांडे वगैरे हे दुपारी घासलेले भांडे, तर दुपारी म्हणजे आज मला कामालाच उशीर झाला होता, तर त्याच्यामुळे हे किती वाजता मी 4:30 5 वाजता भांडे घासलेत, 5 वाजता. तर आता लावायचे आहेत, ते थोडे थोडे अजून ओलेच आहेत हे बघा.
ओले झाले अजून भांडे, तर ते भांडे वगैरे लावायचे आणि इकडे चहा ठेवलेला आहे, तर चहा उकळते तोपर्यंत मी तुम्हाला पाऊस दाखवते. म्हणजे दिसणार तर नाही, अंधार आहे आता ह्या साईडला. आणि रेनकोट ह्यांचा इथेच ठेवलेला आहे. हे म्हणत ते रेनकोट घालून जातो म्हणून, पण कारण पावसाचा तुम्हाला आवाज पण येत असेल, खूप पाऊस चालू आहे. सकाळपासून पाऊस चालू आहे, रात्री पण पाऊस चालू होता, सकाळी पण पाऊस चालू होता आणि सकाळपासून आत्तापर्यंत पाऊसच चालू आहे. पाऊस थांबलेलाच नाही, म्हणजे मध्ये मध्ये थांबतो पण लगेच चालू होतो आणि भुरभुर भुरभुर तर कंटिन्यू चालूच आहे. तनिष्काचा शूज कधी 3 दिवस झालं भिजलेला आहे शाळेतून येताना, तो अजून सुकलेला नाही आहे, कारण उन्हावाचं ऊन आज तर मला दिसलेलंच नाही ऊन पडलेलं. असंच आभाळ येतोय, पाऊस आहे, आभाळ आहे, पाऊस आहे, हेच चालू आहे सगळं. तर ठीक आहे, आता हे रेनकोट सुकलं आहे कारण हे दुपारी घालून आले होते आणि काल रात्री तर भिजूनच आले होते. तनिष्का इकडे ॲपल कट करते, ॲपल. आणि इकडे मी चहा ठेवला आहे, चहा उकळायची वाट बघते कारण पाऊस चालू आहे ना आणि तो चहा कधी असं पेल असं झालं, कारण बराच वेळ झाला चहा बनवायचं बनवायचं. तर हे बघायचंच बोलले होते, पण मला तन्मय आरोहीला ट्युशनला सोडायचं हे ते चालू होतं माझं, त्याच्यामुळे मी म्हटलं की थोड्या वेळाने बनवते. मग आता त्यांना सोडून वगैरे आली आणि म्हटलं आता बनवावं चहा. काल चहा बनवलेला, शिव केला ना, काल चहा बनवलेला. काल चहा जो बनवला ना तर काल थोडंसंच होतं दूध आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून चहा बनवला.
मम्मा,
तर काल तर चहा संध्याकाळी पिला असं वाटतच नव्हतं, कारण त्याच्यामध्ये पाणी टाकलं होतं, त्याच्यामुळे ते दुधाची चहा प्यायची सवय लागली ना, तर पाण्याचा चहा असलं की असं वाटतं नको नको प्यायलाच नको. तर झालं आता अजून थोडा वेळ उकळू देते. काय बोलली का?
मला पण बनव.
हां, स्वयंपाक तर ना मी तुम्हाला बोलले ना पीठ वगैरे संपलेलं होतं आणि मला असं सकाळी मी पीठ गहू नेऊन ठेवलेले दळायला, मग गहू दळून दळायला घेऊन ठेवले आणि परत आणायलाच खूप उशीर झाला, मग त्याच्यामुळे कामाला सगळा उशीर, स्वयंपाकाला उशीर. तर आता स्वयंपाक तर दुपारीच केलेला आहे, कारण सकाळी बनवत असते ना टिफिन वगैरे असलं की, कारण आज तनिष्काला सुट्टी होती शाळेला, सेकंड सॅटर्डे असल्यामुळे तनिष्काला सुट्टी होती शाळेला, त्याच्यामुळे तिला टिफिन द्यायचा नव्हता. तन्मय आरूला थोडीशी खिचडी वगैरे बनवून दिली आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला उशीर झाला. तर उशीर झाल्यामुळे स्वयंपाक आहे, तर आता काहीच बनवायचं नाही. दुपारी डाळ बनवलेली आणि ही मटकी असते ना, नाही चवळीची भाजी बनवली बघा, चवळीची. आणि याच्यामध्ये भात आहेत, चपात्या आहेत, काही करायची गरज नाही आता. तर आता आज जरा मी निवांत आहे, कारण स्वयंपाक करायचा नाही आहे, त्याच्यामुळे चमचा मी घेतलेला ठेवला आहे. तर चला चहा गाळते, कारण इकडे झालं चहा उकळलाय आता. ठीक आहे, या चहा प्यायला.
झालं का तनू? एक खारका आणले ह्याने. हे कसले कलर आणले हे? हे अजिबात गोड नाही, नुसतं कडू कडू आणि तुरट तुरट लागते. ते लालवाल्या खारका गोड लागतात, पण ह्या नुसत्या तुरट लागतात आणि अजिबात खायला चांगलं लागत नाही. तर चला, चहा वगैरे घेते आणि मग तुम्हाला भेटते. तन्मय आरोही येतील 9 वाजता. तर चहा झालाय आणि या चहा प्यायला. हे इकडं बसले, त्यांना दाखवलं असतं पण नाही दाखवणार.
बघ मी काय खाल्लंय.
आणि आज मला ना भाजी आणायला जायचं होतं. मी का 2-3 दिवस झालं ठरवते भाजी आणायला जायचं, भाजी आणायला जायचं इथे वडाळा ब्रिजला. ह्या दिवशी त्या दिवशी पण यांना बोलले होते की भाजी आणायची, कारण मी म्हटलं की लसूण, अद्रक लसूण आणि कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे आणून पेस्ट बनवून ठेवावं असं मी म्हणलं होतं. पण पाऊसच इतका चालू आहे की 2-3 दिवस झालं पाऊस कमीच नाही, सारखं कंटिन्यू चालूच आहे. कंटिन्यू म्हणजे थोडा कधी थांबतो कधी चालू होतो, कधी थांबतो कधी चालू होतो, पण असं चिक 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 ह्याच्यामध्ये जायला नको वाटतं. मग म्हटलं की आता हे थोडंसं ना ज्या दिवशी थोडंसं असं ऊन वगैरे पडेल त्या दिवशी मग जरा त्या दिवशी जाऊन भाजी आणणार.
निर्माण आहे
आणि घरातला किराणा पण संपला, थोडा थोडा आहे तर तो पण आणायचा आहे. आता मशीन लावायची, निरमा पण संपला, आता खालून तात्पुरता आणेल थोडासा आणि उद्या परवा मग किराणा पण सोडवणार, म्हणजे भरायचा आहे. खूप दिवस झाले किराणा भरला. तर आता तन्मय आरोहीची वाट बघतोय आम्ही. आणि तन्मय आरोही बोलले होते की मी लवकर येणार आहे मम्मी, कारण त्यांना बिग बॉस बघायला पण त्यांना पण आवडतं माझ्यासारखं, आणि मला तर आवडतंच आवडतं.
मम्मा
हे हसायलात मला, कारण ह्यांना माहिती मी बिग बॉसलाही बघते, त्याच्यामुळे कंटिन्यू घरात बिग बॉसच चालू आहे.
मम्मा
आणि ते कसं 24 तास लाईव्ह आहे, त्याच्यामुळे ते अजून दुसरं इकडचं तिकडचं बघण्यापेक्षा मला वाटतं की ठीक आहे, बिग बॉस छान आहे. सफरचंद कट केले, खात बसले. चल ठीक आहे, या चहा प्यायला. ओके, तनिष्काला चहा दिलता मी. तनिष्काला सांगितलं होतं नुसता चहा पी, तर हे बघा चहात खारी चोरून चोरून. हा तरी मला तिकडं का नाही आली चहा घेऊन? मी तिला म्हणलं की थोड्या वेळाने जेवायचं आपल्याला, तन्मय आरोही आल्यावर खाऊ नको, पण तिनं ते खाल्लं. आणि जेवायचं म्हणजे जेवायचं थोड्या वेळाने, ठीक आहे?
नाही.
काय नाही आलं का काय माझं चित्र आया. तर चला आता खूप टाइम झाला आणि तन्मय आरोही आता येतील. तर ह्यांच्या इस्त्रीचे कपडे आलेले आहेत, तर हे कपडे उचलून तिकडं ठेवते तोपर्यंत तन्मय आरोही येतील. आणि मी माझ्या साड्या ज्या आहेत ना, तर त्या पण मला ड्रायक्लीनला द्यायच्या होत्या, तर ते मी आज दिल्यात एवढ्या दिवसातून, कारण ते खूप दिवसापासून द्यायच्या द्यायच्या द्यायच्या, तर ते राहून गेल्या होत्या. तर आता झाल्या, आज दिल्या. 3 साड्या होत्या, 3 दिल्या. आता कधी भेटतील ते भेटू. तर ठीक आहे, चला हा ब्लॉग इथं थांबवते. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. ओके चला, बाय बाय, गुड नाईट.